नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ह्या सईचा वाढदिवस असल्यामुळे मुक्ता आणि सागर हे दोघेही डेकोरेशन करण्याचं काम करत असतात. ही मुक्ता आता सर्वत्र रूममध्ये बलून्स लावत असते. त्यानंतर इकडे सई ही झोपलेली असते. सागरसुद्धा मुक्ताला मदत करत असतो. दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. इकडे मीर व कोमल रूममध्ये झोपलेले असतात. त्यानंतर आता मीरला अचानक जाग येते, तर कोमल समोर झोपलेली असते. तर मीर लगेच उठतो आणि कोमलच्या जवळ जाऊ लागतो. तेवढ्यात आता हा मीर लगेच उठून बाहेर रूमच्या जातो. तर आता इकडे कोमलच्या मोबाईलवरती कुणाचा तरी कॉल येतो. कोमल लगेच उठते आणि पटकन कुणाचा कॉल आलाय ते बघू लागते. त्यानंतर हा फोन इंदिरा कोळीचा असतो. त्यानंतर आता इंदिरा कोळी कोमलला लगेच बोलते की अगं कोमल, तू कशी आहेस बाळा? तर कोमल बोलते की अगं मम्मी, मी आत्ता झोपेतच होते, आत्ताच एवढ्यात जस्ट उठले. तर आता इकडे ही इंदिरा कोळी या कोमलला बोलते की अगं म्हणजे तू आता उठली कोमल? तर आता इंदिरा कोळी लगेच बोलते की हो अगं, मी इथेच बेडवरती आहे अजून. तर इंदिरा कोळी बोलतात की मीर कुठे आहे? तर ही कोमल बोलते की अगं तो इथे दिसत नाही, कुठे गेलाय कुणास ठाऊक. त्यानंतर आता इकडे ही कोमल बोलते की अगं बहुतेक मीर चहा करायला गेला असेल. तर इंदिरा कोळी बोलतात की अगं असं नाही करायचं कोमल, सकाळी लवकर उठायचं, देवपूजा करायची आणि चहा बनवायचा, आणि तू आता मीरला चहा बनवायला लावणार आहेस का? असं पण इकडे इंदिरा कोळी या कोमलला सांगत असतात. तेवढ्यात आता तिथे हा मीर चहा घेऊन येतो आणि लगेच बोलतो की हे बघा चहा आणलाय मी. त्यावेळेस कोमल बोलते की ते बघ मम्मी, चहा पण आलाय आमचा. तेवढ्यात आता मीर बोलतो की आलो मी चहा घेऊन. इकडे आता इंदिरा कोळी ह्या आपल्या मुलीला सांगतात की बाळा अरे तुरेवर नाही बोलायचं, इथून पुढे त्यांना अहो काओ म्हणायचं, समजलंस का? असं पण इंदिरा कोळी या कोमलला बोलतात. तर आता इकडे मीर बोलतो की ता काय नाही इंदिरा कोळी, तसं एवढं आम्ही मित्रमैत्रिणी आहोत, असं पण इकडे मीर या आपल्या इंदिरा कोळीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे इंदिरा कोळी बोलते की संध्याकाळी आपल्या सईचा वाढदिवस आहे, तुम्ही दोघेही लवकर या बरं का. तर इकडे मीर व कोमल हो असं बोलतात आणि इकडे मावशी बाय असं म्हणत आता इकडे ही कोमलसुद्धा आपल्या आईला बाय असे म्हणते आणि फोन ठेवते. आता कोमल ही चहा घेत असते. मीर या कोमलकडे बघत राहतो. मीर या कोमलला विचारतो की कसा आहे चहा? तर इकडे कोमल बोलते की बेस्ट आहे चहा. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ताने छान प्रकारे सर्व रूम छान डेकोरेशन केलेली असते. बेडच्या कडेने सर्व काही बलून्स लावलेले असतात. अगदी रूम छान झालेली असते. त्यानंतर आता हे सर्व बघून सागर व मुक्ता अगदी खुश झालेले असतात. आता या मुक्ताला एक दोन बलून्स वरती लावायचे असतात, परंतु मुक्ताचा तिथे हातच पुरत नसतो. तर इकडे सागर लगेच मुक्ताला उचलून घेतो आणि वरती ती बलून्स लावण्यासाठी हात वर करा असं बोलतो. तर इकडे मुक्ता बोलते की अहो सोडा ना मला, सई उठेल. तेवढ्यात आता सईला लगेच जाग येते. त्यावेळेस आता सई बघते तर सर्वत्र अगदी छान डेकोरेशन झालेली रूम बघून सई खूप खुश होते.
आणि सई लगेच आता बोलते की अगं आई आणि बाबा किती छान रूम सजवली तुम्ही. आणि आता इकडे मुक्ता ही तिथेच आता सा सईकडेच बघत राहते. सई लगेच मुक्ताला जाऊन घट्ट मिठी मारते, सागरला सुद्धा. त्यानंतर आता इकडे सई बोलते की मुक्ताई माझ्या हातात ही साडीच नव्हती गं, तू कुठली साडी दिली माझ्या हातात? तर आता इकडे मुक्ता सईला बोलते की अगं बाळा तुला आईचा पदर हवा असतो ना हातात, त्यामुळे मी ती साडी दिली होती. इकडे सागर व मुक्ता दोघे आपल्या ह्या सईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तेवढ्यात इंद्रा कोळी, लकी आणि स्वाती हे तिघेजण रूममध्ये पळतच येतात आणि या सईला हॅपी बर्थडे असं म्हणून विश करतात. तेवढ्यात इंद्रा कोळी लगेच आपल्या सईला जाऊन घट्ट मिठी मारतात आणि बोलतात की अगं माझं बाळ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा, अगदी एक वर्षाने आज तू मोठी होणार आहे असं म्हणत आता इंद्रा कोळी या सईच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. इकडे सईच्या हातात इकडे मुक्ताचा मोबाईल असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या आधीचा फोन या सईला येतो. तर सई लगेच बोलते की बोल आधी दादा. तर इकडे ही स्वाती तो फोन स्पीकरवर टाकण्यासाठी सईला सांगते. तर सई लगेच तो फोन स्पीकरवर टाकते. आता इकडे आधी लगेच बोलतो की हॅपी बर्थडे सई माऊ. त्यावेळेस आता सई लगेच बोलते की thanks दादा, अरे माझ्या बड्डेला येऊन तू मला खुश करू शकतोस असे पण इकडे सई या आपल्या आदित्यला बोलत असते. तर आदित्य रडत असतो. आदित्यला ही सावनी जाऊन देत नसते. त्यावेळेस आता इकडे सई थोडीशी नाराज होते, कारण आदित्य फोनवर काहीच बोलत नसतो. स्वाती व कोमल दोघी या सईकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे सई पुन्हा बोलते की आदी दादा तू येणार आहेस ना? तर आता इकडे आदित्य तरी पण काहीच बोलत नाही. आता सई पुन्हा बोलते की अरे आदी दादा सांग ना, तू काहीच कसा बोलत नाही? त्यावेळेस आदी बोलतो की सॉरी सई, मला माफ कर, अगं मला पॉसिबल नाही होणार, मी नाही येऊ शकत तुझ्या वाढदिवसाला असं पण इकडे आदी या सईला जेव्हा बोलतो त्यावर सई बोलते की का? अगं आमच्या स्कूलमध्ये ना एक नवीन टीचर आले आहेत, इतक्या काही होमवर्क देतात त्या तुला काय सांगू, मला आता हा होमवर्क करावा लागेल आणि एकट्यानंच करावे लागेल आणि खूप काही तो होमवर्क पेंडिंग आहे, हे सर्व मला एकट्यालाच करावं लागणार आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत तुझ्या वाढदिवसाला असं पण हा आदित्य या सईला खोटं बोलतो. तू केक खा परंतु माझ्यासाठीचं एक चॉकलेट बाजूला ठेव असं पण इकडे आदित्य सईला फोनवर बोलतो. तर सई नाराज होते आणि लगेच इकडे आदित्य फोन ठेवतो. सई आता नाराज झालेली बघून मुक्ता लगेच सईला बोलते की इकडे सई चल, अगं आदिदादा येणार आहे, अगं वेडाबाई तो तुझी फक्त गंमत करत होता असं पण इकडे मुक्ता ही सईला सांगते. तर सई बोलते की खरंच का? तर मुक्ता बोलते की हो. बड्डे गर्ल, अगं परीचा ड्रेस कोण घालणार आहे, चल पटकन तयार हो परीचा ड्रेस घालायला, आज छान दिसली पाहिजे दादा यायच्या अगोदर, आज तुला सर्वजण खूप काही बघणार आहेत, तू कशी दिसते कशी नाही, मग चल बरं असं म्हणत स्वाती लगेच या सईला तिथून ड्रेस घालण्यासाठी घेऊन जाते. मुक्ता थोडीशी विचार करू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली मिहिका ही डिलिव्हरीसाठी ॲडमिट झालेली असते. मिहिका ही आता शुद्धीवर येते. मिहिका ही या डॉक्टरांना विचारते की डॉक्टर, कसं आहे माझं बाळ, मुलगा आहे की मुलगी आहे? त्यावेळेस डॉक्टर सांगतात की सॉरी मॅम, तुमचं बाळ आतल्या आत गेलं होतं, त्यामुळे मी काही करू शकले नाही आहे. आता मिहिका लगेच रडू लागते. मिहिका बोलते की नाही नाही मॅडम, तुम्ही काय केलं हे असं, माझं बाळ नाही जाऊ शकत, माझं बाळ माझं बाळ असं म्हणत इकडे मिहिका खूपच रडत असते. आता मिहिकाला पडलेलं हे खूप मोठं स्वप्न असतं. मिहिका खूप जोरामध्ये उठते आणि ओरडू लागते आणि आपल्या पोटावर हात ठेवून माझं बाळ माझं बाळ असं म्हणू लागते. मला हे स्वप्न पडलंय, असं कसं स्वप्न पडलंय मला हे, असं पण आता इकडे मिहिकाही आपल्या मनाशी बोलते. नंतर आता इकडे मिहिका आपल्या मनाशी बोलते की काही झालं नसेल ना माझ्या बाळाला, ठीक असेल ना माझं बाळ, असं पण इकडे मिहिकाही आपल्या मनाशी बोलते आणि तोंडाला हात लावते. त्यानंतर आता मिहिका लगेच मोबाईल हातात घेते आणि इकडे डॉक्टरांना कॉल करते आणि डॉक्टरांना बोलते की माझ्या बाळाला काही झालं नसेल ना हो, मला खूप भीती वाटते हो. त्यावेळेस आता इकडे डॉक्टर विचारतात की तुम्हाला काही त्रास होतो का, काही दुखतंय का? त्यावर मिहिका नाही असं बोलते. तर डॉक्टर बोलतात की तुम्हाला ब्लिडिंग होतं का? तर मिहिका नाही असं बोलते. तसं काहीच होत नाही डॉक्टर मला. तर इकडे डॉक्टर बोलतात की काही अनयुज्युअल ॲक्टिव्हिटीज असतात, काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, स्ट्रेस तर अजिबात मुळीच घेऊ नका, मी आहे. नंतर आता इकडे मिहिका बोलते की मला एक रिक्वेस्ट होती तुम्हाला, मला थोडीशी रिक्वेस्ट आहे ती विचारते तुम्हाला, माझ्या समाधानासाठी मला एकदा हॉस्पिटल येऊन चेकअप करायचं होतं, येऊ का मी? तर आता इकडे डॉक्टर बोलतात की ठीक आहे, तुम्ही अपॉइंटमेंट घेण्यासाठी येऊ शकता, असं पण इकडे डॉक्टर ह्या मिहिकाला बोलतात. तर मिहिका thank you doctor असं बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता ही सावनीच्या घरी येते आदित्यला न्यायला. तर आता इकडे ही सावनी जेव्हा दरवाजा उघडते तर आता इकडे मुक्ता लगेच बोलते की मी आले इथे आहे माझ्या आधीला न्यायला. तर सावनी बोलते की काय गरज होती तुझी इथे यायची. त्यावेळेस आता इकडे आपली मुक्ता लगेच आधीकडे येते. आधी खूप खुश होऊन इकडे मुक्ताकडे खूप बघत असतो. तर इकडे मुक्ता बोलते की अरे मी तुला घ्यायला आले आहे, सईचा आज वाढदिवस आहे ना, त्यामुळे येणार आहेस ना तू माझ्याबरोबर? जेव्हा मुक्ता बोलते तर आदित्य बोलतो की मुक्ताई मी काही झाली तरी येणारच आहे. त्यावेळेस आता तेवढ्या सावनी लगेच बोलते की जा रूममध्ये काम पडलं आहे, होमवर्क बाकी आहे, जा पटकन, असं म्हणत आदित्य लगेच नाराज होऊन इकडे रूममध्ये निघून जातो. सावनी या मुक्ताईला बोलते की चल घराच्या बाहेर हो. तर आता इकडे मुक्ता काही घराबाहेर जात नसते. सावनी बोलते की तुला सांगितलं होतं ना काल, अजिबात घरी यायचं नाही, आमच्या आदित्यला पाठवणार नाही. आता तू हात जोड किंवा पाया पड, तरी पण मी माझ्या आदित्यला तिकडे पाठवणार नाही आहे. कशाला पुन्हा पुन्हा तेच तेच करायला लावतेस गं तू, आली आहेस तर जा मग, असं पण जेव्हा सावनी या मुक्ताला बोलते तर मुक्ता लगेच दरवाजा आतून लॉक करून घेते आणि सावनीला बोलते की तू किती जरी हुशारीने वागायचा प्रयत्न केलास ना तुझ्या आदित्यला जर कळलं ना तुझी कारस्थानं, तर आधी तुझ्याबद्दल काय मनामध्ये विचार करील याचं कधीच तू विचार केला का, अंदाज लावला का, असं पण मुक्ता सावनीला बोलते. तर सावनी लगेच बोलते की अगं मुक्ता, तू तर खूप हुशार आहेस, तुला सर्व काही जमतं, चमत्कार पण करता येतात. एक गोष्ट आहे, मला एक सांग, जी कधीच तुला जमणार नाही अशी गोष्ट म्हणजे माझ्या आनंदात माझ्या मुलाला माझ्या विरोधात भडकावणं हे कधीच तुला जमणार नाही. तू त्याला किती काही सांगायचा प्रयत्न कर, कधीच तो तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, असं पण इकडे ही सावनी या मुक्ताला बोलते. अगं तू अगोदर काय केलं होतं? अगोदरसुद्धा तू आदित्यच्या मनामध्ये खूप काही विष कालवलं होतं, तरी पण त्याने कसा विश्वास ठेवला मग, असं पण इकडे मुक्ता या सावनीला सांगत असते. शेवटी प्रेमच जिंकलं प्रेम, लक्षात ठेव, असं पण इकडे आता ही सावनीला ही मुक्ता बोलत असते. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की मी जर त्याला सर्व काही सांगितलं ना तर तो सोडून तुला आमच्या घरी यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. तर सावनी बोलते की असं कधीच होणार नाही, माझा आदित्य माझाच आहे, त्याचा फक्त माझ्यावरच विश्वास आहे, असं पण आता इकडे मुक्ताला ही सावनी बोलते. तर मुक्ता बोलते की अगं एकाच मिनिटामध्ये मी आदित्यची कस्टडीसुद्धा मिळू शकते. आम्ही जर कोर्टामध्ये पाडे वाचून दाखवले ना की ह्या बाईकडे जर मुलाचं भविष्य धोक्यात आहे तर काय ह्या मुलाला आईकडे ठेवायचं, असं जर आम्ही कोर्टाची पायरी चढली मग तुझी जागा तुला कळेल. मग ती जरी आधीवर बंधनं घालायचा प्रयत्न केला ना तर मग तुझा तो तिरस्कार केल्याशिवाय राहणार नाही, आम्ही जर कोर्टाची पायरी चढलो तर, असं पण इकडे मुक्ता ही जेव्हा सावनीला बोलत असते तर सावनी खूप भडकते. सावनी बोलते की शटाप, काही पण नको बोलू मुक्ता, इथे येऊन मला धमक्या देतेस. तर मुक्ता बोलते की आत्ता नाही सांगणार मी त्याला काही हे सर्व, आत्ता जर तू जर आधीला संध्याकाळी पाठवलं नाहीस तर मग मला सांगावंच लागेल, असं मुक्ता ही सावनीला सांगते. तर सावनी खूप मोठा आवाज करू लागते. तर मुक्ता लगेच बोलते की आवाज मोठा करून काही फरक पडत नाही, मी माझ्या लेकीला जो काही शब्द दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते, हा लक्षात ठेव सावनी, असं पण इकडे मुक्ता ही सावनीला चांगलंच धमकावते. आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात आदित्य हा बाहेर येतो. त्यावेळेस आता आधी बाहेर येताच लगेच तिकडे मुक्ता लगेच आधीला बोलते की अरे तुझ्या मम्माने परमिशन दिली आहे. हे ऐकताच आधी खूप खुश होतो. इकडे मुक्ता लगेच बोलते की मी थोड्याच वेळात लकी काकाला पाठवते की काकाबरोबर नक्कीच ये बरं का, असं पण इकडे आता ही मुक्ता आता ह्या आदित्यला बोलते. तर आदित्य खूप खुश होऊन इकडे मुक्ता आईला हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे हा आदित्य आपल्या आईला मिठी मारतो आणि बोलतो की thanks mamma, तू मला तिकडे सईच्या वाढदिवसाला पाठवलंय म्हणून. तर आता इकडे मुक्ता तेथून निघून जाते. इकडे सावनी आपल्या मनाशी खूपच भडकलेली असते. सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की मी माझ्या आदित्यला काही झालं तरी सईच्या वाढदिवसाला पाठवणार नाही. असं बघायला मिळतं की आता आपल्या उद्याच्या भागामध्ये ह्या सईच्या वाढदिवसाची सर्व काही तयारी झालेली असते. फक्त केक कट करायचा असतो. सर्व तिथे पाहुणे मंडळी आलेली असतात. आता सई या मुक्ताईला बोलते की मुक्ताई माझा आदिदादा येईल ना गं थोड्याच वेळात. तर आता इकडे ही मुक्ता खूप नाराज असते. मुक्ता ही सईला काहीच उत्तर देत नसते. तेवढ्यात आता इकडे सई ही अचानक गायब झालेली असते. इकडे मुक्ता, इंद्रा कोळी आणि स्वाती सर्वजण सई कुठे आहे त्याचा शोध घेत असतात. तेवढ्या सागर घरात येतो. आता इकडे मुक्ताई बोलते की अहो सईला कुठे बघितलं का? तर सागर बोलतो की नाही. तर मुक्ता बोलते की आम्हाला वाटलं की ती तुमच्यासोबतच बाहेर आली आहे. अहो सई नाही आहे आपली घरात, असं म्हणत मुक्ता खूप रडत असते. इंद्रा कोळी आणि ही स्वातीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर आता इकडे एवढी मुक्ताई रडत असलेली बघून इकडे सागर बोलतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, असेल ती इथेच कुठेतरी. तर मुक्ता बोलते की नाही हो, इथे नाही, कुठेच खूप शोधले आम्ही तिला. तेवढ्यात आता इकडे स्वाती बोलते की आपल्या सईला तर कुणी किडनॅप केलं नसेल ना, असं पण इकडे स्वाती ही या सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं सई गेली कुठे असेल? आदित्यच्या घरी गेली असेल का आदित्यला घेऊन यायला? हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.